छान आहे प्रिशा. ती दीदी रुसली की तिकडं, म्हणजे वाचतील ना हे पण.
हो, ते काय पाय लावून पाय जसं वाटतं तसं वाचून ते.
म्हणजे वाचणार ना बरे वाटते.
लहान मुलांना ते चांगलं वाटत ना.
हा ना, त्यांच्यापेक्षा कमी वाजते. अरे बापरे, काय छान छान दिसते काय.
छान दिसते, छान दिसते. चल बरं, वाजव बरं प्रिशा.
हा वाचते.
तू घे ना, तू लागतं का?
ए प्रांजल किती
घे पट मम्मी, तर काय होतच नाही पटपट. मग तडका घ्यायचं, घ्यायचं का? हे बघ तडका घ्यायचं, तडका करायचं हाय.
कोणतं आहे आपल्याकडे? अरे ते देवापाशी अगरबत्ती लावायची आपली नाही ना घरी.
घे मग, किती राहिले पैसे?
ते पण नाही ना झालं. कितीला भाऊ ये?
घे मग. हम्म तिचं बघा नुसत्या मागण्या आहेत, मला हे घ्या, मला ते घ्या, अजून काय घ्या. भूतमास घ्यायचा. तुझं फू घेतलं ना? फू फू घेतलं ना? फू. आम्ही आलोय खूप दिवसानंतर मम्मीला हॉटेलमध्ये घेऊन आलोय. होय मम्मी?
काय प्रिशा रडती काय? बाजारात आले तसं सारखी रडत बसली. मग तिला म्हणलं काहीतरी खाऊ घाला, मग म्हणलं चल त्या हॉटेलमध्ये, ती नेहमी तिच्या मैत्रिणी संग येत असते. तर आलोय मग हॉटेलमध्ये गंज बाजारात.
तर आम्हाला स्वपनराव वडापाव खायचा होता. तिचं बघा आईस्क्रीम मागवली.
तिला एक ताट, तिला एक आणि प्रांजलला एक. काय झालं काय?
काय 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 आईस्क्रीम कशी? आता रडणार नाही ना? रडणार नाही ना?
प्रांजलचा चाल, प्रांजलला एक, प्रिशाला एक.
सर्दी होऊ द्या.
अरे सर्दी नको रे बाबू,
तर चला आता खातो.
सर्दी होईल.
अरे दात थंड होईल.
पावभाजी आली आपली. खा, दोघीत खाऊ.
अंगो काढून घे.
कसं आहे प्रांजल?
हे काय?
श्वास आहे.
बाई नको सॉस बाबू.
नकोस, खोकला येईन, खोकला येईन, खोकला.
छोटा.
थोडा घे ना.
थांब मी टाकते. मीला साडी म्हटलं की एवढं वेळ लागतो साडीसाठी.
मम्मा, तू पिंक मम्मी, मम्मी, ए मम्मी, पिंक गाडी का नाही घेतली?
प्रिशा पडशील परत. हा. अरे बा, माझ्या आवडीत आहे तोच घेईन ना मी.
मला माहिती आहे तुला बॅग ब्लॅक आवडतं.
हे बघा त्या लाईनिंगच्या समोर. कडे या पण एक लाईनिंगची झाली.
चला चला. ह्या कितीच्या आहेत बाहेरच्या?
ए थांबा, प्रांजल पुढे नको जाऊ.
थांब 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 थांब. तर आत्ताच आम्ही आलोय, एवढं थकलोय, बाजारात जाणं सोपं नाही, तर लय थकले. आता तुम्हाला सगळी शॉपिंग पुढच्या व्हिडिओमध्ये येईन.
माझी पाणी नाही आता मला.
हां हां
माझी पाणी.
हां इथे बघा प्रिशाला भांडे घेतले, पायातले घेतले.
माय
बाई लेच खरेदी खोलू बाई, काय प्रकार हा, काय प्रकार तुम्हाला सांगू का, एवढा म्हणजे बाजारात जाणं म्हणजे सोपंच काम नाही.
मम्मा कर.
अयो मस्त एन्जॉय केला आम्ही छानपैकी, भारी वाटलं. मम्मीला हॉटेलमध्ये नेलं, म्हटलं चला हॉटेलमध्ये जावा खायला, मस्त खाल्लं पिल्लं.
मी बनवू जेवण?
आता तुम्हाला सगळे शॉपिंग दाखवते, काय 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 घेतलं काय काय नाही, छोट्या मोठ्या वस्तू सगळं दाखवते.
मी बनवू?
तर हे प्रिशासाठी भांडे घेतलेत, लय मागणे असतात त्याला, हे घ्या ते घ्या.
मम्मी माग.
माझी प्रांजू लय गुड गली, ती काहीच नाही मागत. तर चला बाय बाय, आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि आणि कपडे तुम्हाला आज दाखवायचे का उद्या?
हा आजचा दाखव ना, आई दाखवून. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल काय काय खरेदी केली ते. तर चला बाय बाय.
आणि मम्मी,
आता मावचे म्हणजे प्रिशा राणी कशी दिसते?
आईला दाखव, छमछम केलं दाखवायचं आईला.
होय.
मम्मी,
थांब.
माझ्यापेक्षा कुणाची चांगली आहे?
हा दोघींचे छान आहे.
दोघींची पण खूप छान आहे.
हा आपण आईला व्हिडिओ करायचे.
कुणाची छान घेतलंय ना पहिलं पहिलं प्रिशाचं प्रिशाचं पहिलं पहिलं.
कुठं प्रिशाचं?
प्रिशा, दाखव मला ड्रेस कोणता घेतला तू. तुम्ही आज शॉपिंगला गेलते ना? अरे बापरे, प्रिशा तुझा ड्रेस आहे का? अरे बापरे, किती मस्त ड्रेस आहे. अरे वा.
आहा.
किती मस्त घेतलाय हा.
अरे तिने बघितलं, तिथं लावलेलं होता, लगेच म्हटले मला हाच पाहिजे.
होय, आवडला तुला?
तुला आवडला का मामाला म्हणा.
मला आवडला.
अ,
हा, तुझंच आहे.
अरे वाटलं मामा घालतोय काय फ्रॉक.
नाही नाही, तूच घाल, तूच घाल. मस्त घेतलाय बरं का. दे आई कर, दे घडी घालायचं. दाखव तुझा प्रांजल.
आता दीदीचा ड्रेस, दीदीचा तर सगळ्यात महाग आणि भारीतला.
हॅपी भाऊबीज.
अरे बापरे, अरे लय मस्त फ्रॉक आहे.
प्रांजलचं लय छान आहे,
प्रांजल मस्त आहे रे.
लय भारी लय घातला होता.
परीसारखी दिसते ती.
हम्म.
नाही, डॉल डॉल मॉडेल दिसते मॉडेल. ती नाहीतर मॉडेलच आहे लहानपणीपासून.
कितीला घेतला ड्रेस तिचा?
ती तिचा माग आहे जरा. प्रा प्रिशाचा आपला स्वस्त आहे, कारण हा हा हे बघा ना, तू बघ की.
मस्त आहे. हम्म.
मग ती लहान
मस्त आहे. बघ तिला किती राग येतोय.
मग मामाला पायातले दाखव ना.
दाखव पायातले मला काय घेतले.
अरे
दाखव प्रिशा. अरे हा, तुझं एक पहिलं हरवलं होतं ना पायातलं. दाखव इकडं इकडे बरं.
ते आण ना ती ठेवायला बघ.
अरे हा, अरे बापरे, मस्त घेतलं बरं का.
नुसतं छुमछुम आहे आता.
पट्ट्या चांगल्या घेतल्या तिने. दाखव इकडं प्रिशा इकडे. हा, आणि प्रांजलला नाही का?
नाही, तिला नाही,
तिला नाही आवडत ना? तुला आवडतच ना?
तिला शाळेत नाही.
हा,
अगो दादाला आम्ही लहानपणी ताईला साडेतीनशे रुपयाचा कोट आणि ते
हां
मस्त आहे हा.
घेतला होता दिवाळीला. लय भारी ड्रेस घेतला होता त्याला साडेतीनशे रुपयाचा कोट आणि खाली ती ते हिराचा
हां हां हा ना,
जरा चप्पल दिले का प्रिशा?
नवरा म्हणला हा मुंबईला लय महाग भेटला.
हा हा.
चला, चप्पल दाखव तुझी.
त्यांना लय आवडला होता तो.
अगं.